अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडीया चोवीस, सदैव तत्पर.
रुकडीचे ग्रामदैवत हजरत पीर राजेबागसवार दर्ग्याचे पावित्र्य धोक्यात आले असून दर्गा परिसरामध्ये बसणाऱ्या तळीरामांकडून दर्ग्याच्या मुख्य परिसरातच गुटखा खाऊन थुंकल्यामुळे व पुड्याही तेथेच टाकल्यामुळे गाभाऱ्याजवळील रिकाम्या जागेमध्ये दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे.
रुकडी तालुका हातकणंगले येथील हजरत पीर राजेबागसवार देवाची महिमा प्रचंड मोठी असून दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातूनही लोक येत असतात. राजेबागसवार देवाची जागृत देवस्थान अशी ही ओळख आहे. दर्गा म्हणजे रुकडीसह परिसरातील लोकांचे पवित्र स्थान म्हणून ओळखले जाते. मात्र याच पवित्र स्थानाचे आता पावित्र्य धोक्यात आले असून मुख्य गाभाऱ्यासमोरील रिकाम्या जागेमध्ये तसेच मुख्य गेटवरील काही कोपऱ्यांमध्ये अनेक ठिकाणी येथे बसणाऱ्या तळीरामांमुळे कचऱ्याचे ढीग तर विविध प्रकारच्या गुटख्यांच्या थुंकीसह पुड्याही मोठ्या प्रमाणामध्ये पडलेल्या आढळून येतात. दर्गा हा सध्या तळीरामांचा अड्डाच बनला असून बस दर्ग्यामध्ये खा गुटखा आणि थुंक तिथेच ही जणू तळीरामांची फॅशनच बनली आहे. दर्गा परिसराचे पावित्र्य जपणे गरजेचे असून या घाणीमुळे दुर्गंधीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरले आहे. यामुळे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना सध्या दुर्गंधीयुक्त वासातूनच वाट काढत जावे लागत आहे. दरम्यान दर गुरुवारी भाविकांकडून प्रसादाचे आयोजन केले जाते. मात्र या दुर्गंधीयुक्त साम्राज्यामुळे भाविकांनी प्रसादासह दर्शनाकडेही पाठ फिरवलेली दिसून येते. त्यामुळे अशा तळीरामांवर तात्काळ कारवाई करण्याची गरज असून दर्ग्याचे पावित्र्य राखण्यामध्ये तळीराम आपला वाटा उचलणार का हा प्रश्न सध्या ग्रामस्थांतून विचारला जाऊ लागला आहे. महामेडिया ट्वेंटी फोरसाठी रुकडीहून रोहन देसाई.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. महामेडिया ट्वेंटी फोर सदैव तत्पर.